आज दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. योग करा आणि निरोगी राहा असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सल्ला दिलाय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा योगा केलाय. दोन हजार चौदा साली पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कल्पना सुचवली होती आणि बघता बघता आंतरराष्ट्रीय योग दिवस पूर्ण जगभरात साजरा होताना दिसतोय.
योगा हे आपल्या एक दिवसाचं नाही तर आपल्या जीवनाचा एक अविभाज्य अंग बनला पाहिजे. दररोज योगा केला पाहिजे, तर त्याचा परिणाम आपल्या एफिशियन्सीवर नक्की होईल, काम आपल्याकडून चांगलं होईल, जे लोक आपल्याला भेटतील त्यांनाही चांगली सेवा मिळेल, कारण आपलं मन फ्रेश असेल, शरीर फ्रेश असेल. आणि त्यामुळे योगा खरं म्हणजे ही आपली प्राचीन परंपरा, अनेक वर्षापासूनची परंपरा.